तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्या संदर्भात समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी एक सूचना, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करायचं नाही. तर सर्व माता भगिनींच्या मनात सध्या एकच प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे ऑगस्टचा महिना आता संपत आला आहे. येत्या दोन ते चार दिवसात ऑगस्टचा महिना संपणार आहे, तर ऑगस्टचा हप्ता हा आपल्याला कधी मिळणार आहे? त्यासोबतच ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील, कोण महिला अपात्र असतील आणि ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर त्या महिलांना ऑगस्ट महिन्यात हप्ता मिळणार काय? तर त्यासोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन काही निकष लावून दिले काय? त्यासोबतच लाडक्या बहिणींच्या त्यासोबतच लाडकी बहीण योजनेतून ज्या महिला अपात्र होत आहेत तर त्यांची अपात्र होण्याची काय कारणे आहेत? तर एकूणच तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर त्या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमार्फत शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या मनाचं समाधान होईल अशी चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जी अपडेट आलेली आहे, आजच्या घडीची आलेली आहे, जी आजच्या घडीची अपडेट आलेली आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचसोबत तुमच्या मनात जे काही प्रश्न आहे त्या सर्व प्रश्नांचं निवारण करण्याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात, नवनवीन माहिती येत असते, ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात आपल्याकडे जी अपडेट येत आहे, जी माहिती येत आहे, ती माहिती अशी आहे की ऑगस्टचा हप्ता हा येत्या दोन ते चार दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. हे गणेशोत्सवादरम्यान तुमच्या खात्यावर जमा होईल. ऑगस्टच्या ऑगस्टचा जो शेवटचा आठवडा आहे त्या शेवटच्या आठवड्यात हे पैसे तुम्हाला जमा होईल. गौरी गणपतीच्या सणाला हे पैसे तुम्हाला कामी येईल. तर तुमच्या आर्थिक मदतीसाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला गणेशोत्सवानिमित्त भेट म्हणून हा हप्ता ऑगस्ट महिन्यात जमा होणार असल्याची एक पूर्वी माहिती येत होती.
तर राज्यातल्या लाडक्या बहिणी ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत होत्या, तर तुमची आता प्रतीक्षा संपलेली आहे. कुठल्याही क्षणी आता तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे? तर सर्वप्रथम ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला होता त्याच महिलांना चौदावा हप्ता ऑगस्टचा मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर बऱ्याच महिला मला कमेंट करून विचारत होत्या की सर, आमचे जून जुलै अशा दोन महिन्याचे पैसे आले नाही, आम्ही पात्र असूनसुद्धा आम्हाला या योजनेचा लाभ झाला नाही, तर आम्ही काय करायला पाहिजे? तर योजनेत पात्र होण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही, कारण ज्या महिला पात्र असतील त्यांना शंभर टक्के या योजनेत लाभ मिळणार आहे. ज्याप्रमाणे जून महिन्यात सव्वीस लाखांपेक्षा जास्त लाडक्या बहिणी या तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेल्या होत्या, तर त्यांनी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे आपल्या तक्रारी नोंदवल्या होत्या. त्यानुसार त्यांच्या तक्रारीची दखल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहे की महिला ज्या पात्र असतील त्यांच्या निकषाची तपासणी करून घ्या आणि त्या जर निकषात बसत असतील तर त्यांना पुन्हा या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. तर तुमच्या निकषाची तपासणी ही सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी करेल. तुमच्या अर्जाची फेरतपासणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर निकषाची तपासणी ही सुरू आहे आणि तुम्ही जर त्यात पात्र असल्या तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. शक्यतोवर बऱ्याच माता भगिनींच्या निकषाची तपासणी झालेली आहे आणि बऱ्याच माता भगिनींना ऑगस्ट महिन्यात, याच महिन्यात गणेशोत्सवादरम्यान जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे पैसे जमा होणार असल्याची एक एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर ही आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी बातमी आहे की तुमच्या खात्यावर आता येत्या दोन ते तीन दिवसात ऑगस्टचा हप्ता जमा होणार आहे. तर काही माता भगिनी कमेंट करून प्रश्न विचारले होते की ज्याप्रमाणे जून जुलै या महिन्यात काही महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं, त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही महिलांना अपात्र करण्याची शक्यता आहे काय? तर उत्तर याचं असं आहे की होय, तुमच्या अर्जाची चौकशी अजून चालूच आहे. ज्या महिला या योजनेत पात्र नसतील त्यांना या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या असतील, खरोखर गरजू असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यात सुद्धा बऱ्याच महिलांना अपात्र केलं जाऊ शकते. तर या योजनेत पात्र होण्यासाठी काय अटी व शर्ती आहेत ते समोर मी तुम्हाला सांगणार आहोत.
तर जे निकष लावून दिलेले होते त्या निकषात कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. तर सर्वप्रथम ज्या अटी आहेत त्या खालीलप्रमाणे आहेत, मी तुम्हाला बारकाईने वाचून दाखवतो, त्या तुम्ही लक्ष द्या. तर सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राचे असल्या पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे, त्यानंतर तुम्ही खरोखर गरजू म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेले असल्या पाहिजे, म्हणजे तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्या घरात कुणी आमदार कोणी खासदार नसला पाहिजे, तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्याकडे पाच एकरपेक्षा कमी शेती असली पाहिजे. तर त्याचसोबत तुमच्या कुटुंबात कोणीही दोनपेक्षा जास्त महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. हेच निकष आहेत, या निकषात कसल्याही प्रकारचा बदल केलेला नाही. पण तरीसुद्धा महिलांनी गैरप्रकार करून जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तर आता कोण महिला यात पात्र नसतील तर ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल, ज्या महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत असतील, म्हणजेच एखादा प्रायव्हेट जॉब करत असेल किंवा एखादा व्यवसाय करत असेल, कोणी दुकान चालवत असेल, तर अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येत आहे. तर जे तुमच्या मनात प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांचं आज आपण निवारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासोबतच एक के वाय सी संदर्भात सुद्धा एक अपडेट येत आहे की तुम्हाला आता बँकेत जाऊन के वाय सी करणं गरजेचं आहे. त्याचसोबत तुमचा आधार बँक खात्यासोबत अपडेट करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचसोबत लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन के वाय सी करणे सुद्धा गरजेचं आहे आणि हे के वाय सी करणे आता सर्वांनाच अनिवार्य करण्यात आलेलं आहे. जर के वाय सी केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला अडचण जाणार आहे. शक्यतोवर तुम्ही या योजनेतून अपात्र सुद्धा होऊ शकता. तर एकूणच तुमच्या मनातले जे काही सर्व प्रश्न असतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल अशी मी आशा करतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका अपडेटसोबत, न महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. गौरी गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.